खाली अहो, हे खाली बघा तरी गाडी तिकडे खाली त्या गाडीला सीट बाय सीट टॅलेंट आहे. अहो, सारखानीचा विषयच नाही, गाडीला सीट बाय सीट आहे. गाडी सीट हे दिसतंय ना तुम्हाला? आणि मग सकाळी हेर कुठे ना गेला, आम्हाला पुढे जाऊन लोक उतरून यावं लागलं. खाली उतरा, खाली उतरा. मराठी बोलायला कळतं का तुम्हाला? कुठं जायचं तुम्हाला? गाडी खेळणार चला खाली. गाडी
पुढे जायचं मग.
अहो, दार लावायला नाही, हे खायला घर सगळं उभं पुढं आला.
आज मंचर बस स्टँडवरती रक्षाबंधन निमित्त खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी आहे. या ठिकाणी डेपो मॅनेजर यांच्या अ, समोर अ, सूर्यवंशी साहेब हे असताना देखील या ठिकाणी गाड्यांचा जो काय आहे, या ज्या गाड्या त्या कमी प्रमाणामध्ये इथनं ज्या धावत आहेत. वारंवार प्रवाशांनी तक्रार करून देखील जादा गाड्या या ठिकाणावरनं सोडलेल्या नाही. मागील दोन दिवसापूर्वी देखील अ, संपूर्ण अ, ग्रामीण भागातील गाड्या ह्या बंद होत्या. आज रक्षाबंधनची गर्दी असताना देखील या ठिकाणी तुम्ही मागे पाहू शकताय, प्रचंड प्रमाणामध्ये आज अ, गर्दी आहे. त्याचमध्ये एक अ, नाशिक पुणे अ, पिंपरी चिंचवड डेपोची एक बस या ठिकाणी आपण तुम्ही पाहू शकताय. त्या बसमध्ये एक महिला कंडक्टर आपल्या लाडक्या बहिणींना एस टीमधनं खाली उतरवताना आपल्याला या व्हिडिओमध्ये पुढं तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी हे अशा पद्धतीने लाडकी बहीणच लाडक्या बहिणीला एस टीमधनं खाली उतरवताना दिसत आहे आणि महिला वाहक ही प्रवाशांना अरेरावी ही करताना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. मग ह्या सर्व प्रवाशांनी नक्की जायचं तरी कोणत्या गाडीतनं?